नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना एम आय टी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. अध्यात्म, विज्ञान आणि भक्ती परंपरेची ओळख या माध्यमातून सगळ्यांना होते आहे. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः अभिवाचन. सुवर्णपिंपळ ही कादंबरी ज्यांच्या लेखणीमधून उतरली ते श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे या योगी पावन मनाचा कादंबरीचेही लेखक आहेत. अतिशय भक्तिपूर्ण आणि रसाळ शब्दात ते या भेटीचं वर्णन या कथांमधून करतात. आजपर्यंत सात कथा किंवा सात भाग आपल्यासमोर सादर झाले. आपल्याला ते एका वेगळ्याच वातावरणामध्ये घेऊन जातात. अर्थात ही सारी किमया लेखक श्री लक्ष्मण घुगे यांच्या शब्दांची.
रामकृष्ण हरी. योगी पावन मनाचा या कादंबरीविषयी दोन शब्द या ठिकाणी मी सांगू इच्छितो. माऊली ज्ञानेश्वरांना का म्हणतात त्याचं गमक शोधण्याचा खूप छान प्रयत्न या कादंबरीतून झालेला आहे. बऱ्याच कीर्तनकारांना आणि मोठ्या महानुभावांना मी ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात याविषयी प्रश्न विचारले, परंतु समाधान होत नव्हतं आणि ते समाधान खरं माझं झालं ते ज्ञानेश्वर गाथा या ग्रंथाने तो प्रवास उलगडलेला आहे त्या ठिकाणी. आणि नेमकं ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात याचं चिंतन खरोखर ऐकण्यासारखं आहे.
सादर आहे कथा आठवी, रंगा येई वो. प्रभात उजळली. आज रंगपंचमीचा दिवस. आळंदीमध्ये सकाळी सकाळीच रंगांची उधळण सुरू झाली. लहान मुलं, स्त्रिया, माणसं एकमेकांवर रंगांची उधळण करून जल्लोष करायला लागली. इकडे पर्णकुटीतल्या देव्हाऱ्यासमोर बसली होती ती चार भावंड, श्री ज्ञानेश्वर माऊली, गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ, श्री सोपानदेव आणि आईसाहेब श्री मुक्ताबाई. देव्हाऱ्यासमोर बसलेल्या आईसाहेब श्री मुक्ताबाईंनी श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या गळ्यात झेंडूंच्या फुलांचे हार अर्पण केले. श्री सोपानदेवांनी धूपदीप पाजळला. श्री ज्ञानेश्वर माऊली मात्र यावेळी एकटक श्री विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहत होते. अर्थात ही गोष्ट मात्र बाजूला बसलेल्या गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथांच्या नजरेतून सुटणारी नव्हती. म्हणून गुरुमाऊली म्हणाले, ज्ञाना, आज रंगपंचमीचा दिवस. बाहेर सगळं आळंदी गाव रंगात बुडायला लागलंय. तुम्ही सुद्धा आज तुमच्या पांडुरंगाला शब्दांच्या रंगात बुडवायला हवं.
तशा आईसाहेब श्री मुक्ताबाई म्हणाल्या, नाथदादा, शब्दांच्या रंगात बुडण्या अगोदर ज्ञानदादांनी खऱ्या रंगात बुडायला हवं, त्याची सोय सुद्धा आम्ही करून ठेवली आहे. हे बघा रंगांचं ताट. असं म्हणत आईसाहेब श्री मुक्ताबाईंनी बाजूला ठेवलेलं ताट श्री ज्ञानोबा रायांसमोर धरलं. त्या ताटामध्ये सहा प्रकारचे वेगवेगळे रंग होते. आईसाहेब श्री मुक्ताबाई हसत म्हणाल्या, ज्ञानदादा, रंग उचला आणि भरवून टाका तुमच्या पांडुरंगाला. श्री ज्ञानोबा रायांनी आयुष्यात पहिल्यांदाच रंगामध्ये दोन्ही हात बुडवले आणि श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीकडे पाहत म्हणाले, पांडुरंगा, रंग खेळण्याची आयुष्यातली पहिलीच वेळ. यावेळी तुमच्या दर्शनाच्या रंगात रंगण्यासाठी भक्तांची मांदियाळी चंद्रभागेच्या वाळवंटी फेर धरून नाचत असेल. आज इकडे आम्ही सुद्धा तुमच्या सोबत रंगपंचमी खेळण्यासाठी व्याकुळ झालो आहोत. इतक्यात धूपदीप पाजळून आलेले श्री सोपानदेव माऊलींसमोर बसले आणि म्हणाले, ज्ञानदादा, पृथ्वी तलावर सोनेरी रंगांची उधळण केव्हाच झाली आहे. आता पांडुरंगांना रंगांनी माखून टाका. श्री ज्ञानोबाराय हसले. पुढे सरकून त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीच्या गालावर रंगांचे हात चोळले. तेव्हा आईसाहेब श्री मुक्ताबाई म्हणाल्या, काय दादा तुम्ही रंग खेळताय? अहो असे दोन्ही ओंजळीत बचकभर रंग घ्यायचे आणि असे फेकायचे. तिकडे पंढरपूर मधल्या राऊळात माता रुक्मिणींना खदखदून हसू फुटलं. श्री विठ्ठलांनी सर्वांगावर पाहिलं, सर्वांगावर रंग उधळला होता. तोंड तर लाल पिवळ्या रंगानं माखलं होतं. सगळा पितांबर शेला रंगांनी माखला होता. तेव्हा माता रुक्मिणी हसत म्हणाल्या, आज खरी रंगपंचमी खेळल्यासारखं वाटतंय. बघा तो आळंदीतल्या पर्णकुटीत कसा रंगोत्सव चालू आहे तो. इकडे श्री मुक्ताबाई आणि श्री सोपानदेव एकमेकांवर रंग उधळून सगळ्या पर्णकुटीतून धावत होते. तेव्हा तुळशीला पाणी घालायला आलेले भोजलिंग काका त्या भावंडांचं हे आतोनात प्रेम पाहून म्हणाले, लेकरांनो जरा सावकाश, पडाल, लागेल कुठेतरी. शेवटी श्री सोपानदेवांनी आईसाहेब श्री मुक्ताबाईंना गाठलंच आणि सगळ्या रंगानं भरवून टाकलं. मग आईसाहेब श्री मुक्ताबाईही थांबल्या नाहीत. त्यांनीही श्री सोपानदेवांना संपूर्ण रंगांनी भरवलं. लाल रंगांनी पार बरबटून टाकलं. तेव्हा ते दृश्य पाहून श्री ज्ञानोबाराय हसले. इतक्यात मागून गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ आले. त्यांनीही श्री ज्ञानोबारायांच्या दोन्ही गालांवर रंग चोळले. तेव्हा माऊली म्हणाले, गुरुमाऊली तुम्ही सुद्धा. गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ गूढ हसले, म्हणाले, ज्ञाना, हा क्षण आयुष्यात पुन्हा येणार नाही, म्हणून आज वैराग्यानं सुद्धा रंगात बुडायला हवं. इतक्यात गावातला महादा अंगणामध्ये आला. म्हणाला, माऊली, वीस पच्चीस लोक तुम्हाला भेटायला लागलेत.
इतक्यात टाळ वाजवत जय जय रामकृष्ण हरी म्हणत वारकऱ्यांची एक दिंडी पर्णकुटीसमोर आली. श्री ज्ञानोबारायांना पाहताच सर्वांनी गजर थांबवला. त्यातला एक वारकरी पुढे आला. हात जोडत म्हणाला, रामकृष्ण हरी माऊली, आम्ही समदे जालन्याहून आलोत, पंढरपूरला चाललोत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. जाता जाता मी या समद्यांना म्हटलं, माऊलींचं दर्शन करून मगच पुढे जाऊ. श्री ज्ञानोबाराय ओट्याच्या पायऱ्या उतरून खाली आले. तसे सर्वजण पुढे येऊन श्री ज्ञानोबारायांच्या चरणांवर डोकं ठेवून दर्शन घेऊ लागले. तेव्हा सर्वांनी एकच गजर केला, बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. शांतता झाल्यावर श्री ज्ञानोबाराय म्हणाले, आपण सर्वजण ओसरीमध्ये सावलीला बसावं, आम्ही आलोच. असं म्हणत श्री ज्ञानोबाराय कोपऱ्यातल्या मोरीकडे वळले. मोरीतल्या घंगाळात पाणी होतं. त्या पाण्यानं त्यांनी स्वच्छ तोंड धुतलं. तेव्हा समोर शुभ्र वस्त्र घेऊन श्री सोपानदेव उभे होते. श्री ज्ञानोबारायांनी त्या वस्त्रानं तोंड पुसत म्हटलं, सोपाना, या आलेल्या सगळ्या पाहुण्यांची गुळपाण्याची व्यवस्था करा, तोपर्यंत आम्ही भोजलिंग काकांशी बोलून आलो. जी दादा, श्री सोपानदेव उत्तरले. तसे श्री ज्ञानोबाराय पलीकडे भोजलिंग काकांकडे वळले. भोजलिंग काकांना मनातली गोष्ट सांगितली. तेव्हा ते ऐकून भोजलिंग काका भारावल्या मनानं माऊलींना हात जोडत म्हणाले, अहो, ज्यांनी पैठणमध्ये पितरांना स्वर्गातून जेवायला बोलावलं त्या साक्षात महाविष्णूंना आम्ही कोणत्या मुखानं नकार देणार आहोत? उलट अन्नदानाचं पुण्य आमच्या पदरी पडेल. त्या वारकऱ्यांना दुपारचंच नाही तर संध्याकाळचंही जेवण आपण देऊ. आपण निश्चिंत राहा माऊली. ते ऐकून माऊलींना समाधान वाटलं. म्हणाले, काका, तुम्ही खरंच आमच्या मनावरचा भार हलका केला. श्री ज्ञानोबाराय वेगानं पर्णकुटीसमोर आले. सगळे वारकरीगण गुळपाणी घेण्यामध्ये दंग झाले होते. माऊली समोर येताच सगळेजण शांत झाले. माऊलींनी सगळ्यांकडे प्रेमळ नजरेनं पाहत म्हटलं, आज रंगपंचमीचा दिवस. आपण या पर्णकुटीतलं दुपारचं आणि संध्याकाळचं सात्विक भोजन करूनच उद्या सकाळी पंढरपुराकडे निघणार आहात. तसा एक वारकरी म्हणाला, माऊली, स्वयंपाक होईपतोर तुमच्या गळ्यातनं एक गोड भजन होऊन जाऊ द्या की. श्री ज्ञानोबारायांनी गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथांकडे पाहिलं. तेव्हा गुरुमाऊली हसत म्हणाले, या वारकऱ्यांची इच्छा पूर्ण व्हायला हवी. ज्ञानदेवा, आज रंगात बुडालेल्या तुमच्या पांडुरंगाला या प्रसन्न समयी येण्याचं आवाहन करा. रंगात रंगलेल्या विठ्ठलाला धावत या म्हणावं.
शब्द सरितेने मोगर फुलांचे गजरे माळले. आलापांनी वस्त्र बदलली. वारकऱ्यांनी टाळ हातात घेतले. त्या वारकऱ्यांसोबत आलेल्या स्त्रियांनी पलीकडे चुली मांडल्या. आईसाहेब मुक्ताबाई दगडी पाट्यावर मसाला रांधू लागल्या. श्री सोपानदेव भगव्या पताका एका रांगेत लावू लागले. वीणेकरी गळ्यात वीणा घालून पुढे आला. दुसऱ्या वारकऱ्यानं मृदंगाच्या दोऱ्या आवळल्या. तिकडे गवळण प्रकृतीनं हिरवीगार साडी नेसून, नाकात सोन्याची नथ अडकवून, भांगात कुंकू भरून, आरसा समोर धरून भाळावर सुंदर चांदवा कोरला. तिकडे पंढरपुरातल्या रावळात माता श्री रुक्मिणी भरलेल्या तांब्यानं वरून पाणी सोडू लागल्या. भगवंत पांडुरंग रंगानं भरलेला चेहरा धुवू लागले. तेव्हा इकडे श्री ज्ञानोबाराय समोर बसलेल्या वारकऱ्यांना म्हणाले, आज रंगाचा उत्सव असणारा रंगपंचमीचा दिवस. आम्ही ज्ञानयज्ञाचं महाकार्य मार्गी लागावं म्हणून आज रंगपंचमीच्या दिवशी आमच्या विठ्ठलाला इथे येण्याचं आवाहन करीत आहोत. विठू माऊली आम्हाला माते समान. या विठू मातेला नावं तरी किती? कोण विठाई म्हणतं, कोण कृष्णाई, तर कोण कान्हाई म्हणतं. श्री ज्ञानोबा रायांनी दोन्ही हात पुढे पसरत श्री विठ्ठलाला आवाहन करत पुढे म्हटलं, हे विठाई माता, आमच्या प्रेमरूपी भजनरूपी रंगाची शोभा वाढवण्यासाठी धावून या. माय विठाई माता, तुम्ही वैकुंठात राहता, मात्र या जगतरायाला उत्पन्न करून तुम्हीच विविध खेळ घडवता. हे देवीरूपी विठ्ठला, आम्ही आज आई म्हणून तुम्हाला या रंगात येण्यासाठी आवाहन करतोय. विश्वाचं भरण पोषण करणारे तुम्हीच खरे आमचे मायबाप. विश्वरूप विश्वंभरे असे तुमचे कमलासारखे नयन असलेले कमल नयन कमलाकारे. हे बाप रखुमाईच्या द्वारा तुमचे ध्यान कायम आमच्या स्मरणात राहावं म्हणून आहे. त्या मुकुट धारण केलेल्या आणि पितांबर नेसलेल्या अवस्थेमध्ये धावत या विठ्ठला. क्षणभर खिन्न शांतता पसरली. सर्वांच्या नजरा श्री ज्ञानोबा रायांवर टिपल्या. तेव्हा श्री सोपानदेव पुढे आले. उभे राहिलेल्या वारकऱ्यांकडून वीणा घेऊन गळ्यामध्ये घातली. तेव्हा बाजूला उभे राहिलेले गुरुमाऊली म्हणाले, त्या रंगात रंगलेल्या विठ्ठलाला आवाहन करा ज्ञानदेवा. आणि त्याचवेळी श्री सोपानदेवांनी वीणेच्या सुंदर तारा छेडल्या. वारकऱ्यांचा टाळ निनादला, मृदुंगावर थाप पडली. तसे श्री ज्ञानोबाराय कोवळ्या स्वरामध्ये गाऊ लागले.
रंगा येई वो ये, रंगा येई वो ये.
इतक्यात पैंजणांचा छुनछुन आवाज आला. सर्वांच्या नजरा अंगणाकडे वळल्या. सुंदर दिसणारी लावण्यवती गवळण अंगणामध्ये आली होती. तिला पाहताच श्री ज्ञानोबाराय हसले, म्हणाले, ये वर ये प्रकृती, तुझ्याशिवाय आमच्या शब्दांना श्रीमंती लाभणार नाही. ये वर ये. लोक बाजूला सरकले. ती प्रकृती पायऱ्या चढून वर आली. सगळे वारकरी भारावल्या नजरेनं त्या प्रकृतीकडे पाहू लागले. आकाशामध्ये ढग दाटायला लागले. त्याचवेळी पुन्हा वीणेच्या तारा झणझणल्या. तसा प्रकृतीनं सुंदर आलाप घेतला. तो आलाप उंचीवर जात असतानाच श्री ज्ञानोबारायांनी तो आलाप पकडला आणि पुन्हा गायला सुरुवात केली.
रंगा येई वो ये.
विठाई की ठाई माझे कृष्णाई,
कान्हाई
विठाई की ठाई माझे कृष्णाई.
कान्हाई.
सुरांनी उंची पकडली. हात करून प्रकृती पुढे गाऊ लागली.
वैकुंठवासिनी विठाई जगत्र जननी, तुझा वेधू माझे मनी, तुझा वेधू माझे मनी, रंगा येई वो ये.
त्या सुंदर गाण्यानं सगळी पर्णकुटी भारावली. भक्तिरूपात न्हाऊ लागली. चुलीवर स्वयंपाक रटरटू लागला. आई साहेब श्री मुक्ताबाई गरम तव्यावर चपात्या भाजू लागल्या. इकडे श्री ज्ञानोबाराय विठ्ठलाची मूर्ती डोळ्यांसमोर आणत गाऊ लागले. पाठोपाठ गवळण प्रकृतीही गायला लागली.
कर विराजित मुकुट रत्न जडित, पीतांबरू कासिला तैसा येई का धावत.
विठाई की ठाई माझे कृष्णाई.
कान्हाई.
भजनाचा आलाप अखेर महा उंचीवर जाऊन शांत झाला. तोपर्यंत इकडे स्वयंपाकही तयार झाला. ओसरीत वारकऱ्यांची पंगत बसली. प्रत्येकाच्या पानावर सात्विक आहारयुक्त भोजन वाढण्यात आलं. आईसाहेब श्री मुक्ताबाई सर्वांच्या पानावरच्या पांढऱ्या दाणेदार भातांवर शुद्ध तुपाची धार सोडू लागताच वारकऱ्यांनी एकच जल्लोष केला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.